मात्र आपण म्हणजे शिवसेना आग्रही आहे युती संदर्भात काल एकनाथ शिंदे यांनी देखील म्हटलंय की युती होणार म्हणून नेमकं काय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची जी भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये काल रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली तिथे रत्नागिरी जिल्ह्याची युती निश्चित झाली शेवटी महायुतीमध्ये नैसर्गिक अलायन्स जी आहे ती शिवसेना आणि भाजपची आहे त्याच्यामुळे भाजप आणि शिवसेनेनं पहिला एक एकत्र आलं पाहिजे बरोबर एन सी घेतलं पाहिजे ही आमची भूमिका आहे आता सिंधुदुर्गामध्ये स्वतः पालकमंत्री मोदी यांनी सांगितले की मैत्रीपूर्ण लढायचं आहे आज त्याच्यानंतर काहीतरी बारा वाजता आमचे मार्गदर्शक आदरणीय राणे राणेसाहेबांची देखील काहीतरी पत्रकार परिषद आहे पण पर ठीक आहे जर युती करून लढायचं नसेल मैत्रीपूर्ण लढायचं असेल आमची देखील तयारी आमची देखील तयारी झाली या संदर्भात काल मध्ये असं एक बातमी आहे की शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना भाजपला रोखण्यासाठी एकत्र निवडणूक लढवतील अशी चर्चा होती नेमकं काय त्याचा का ने, पहिली गोष्ट अशी आहे की भाजपला रोखण्यासाठी कुठचीही पावलं सिंधुदुर्गामध्ये नाही शिवसेनेकडनं महाराष्ट्रात टाकली जाणार नाही पहिली महत्वाची गोष्ट दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आता मैत्रीपूर्ण लढत करायची की स्वबळावर लढायचं आम्ही तर मैत्रीचा हात कायमस्वरूपी पुढे केलेलं आहे मी संपर्क मंत्री असताना देखील वारंवार मी सांगितलेलं आहे की आपल्याला युती करूनच पुढं जायचं आहे काल रात्री पहिली जी आमची बैठक झाली सावंतवाडीमध्ये दीपक बाईंच्या अध्यक्षतेखाली तिथे देखील आम्ही ऑप्शन ओपन ठेवलेला आहे पण असं नाही ऑप्शन जर बंद झाला तर आम्ही लढणार नाही याच्यातला भाग नाही आम्ही चारही नगरपालिकांमध्ये शिवसेनेचे आमचे उमेदवार उभे असतील आणि तिथे धनुष्यबाणावर आम्ही लढू पण ही झाली टोकाची भूमिका पण त्याच्या अगोदर आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे ही आमची भूमिका आहे काल रात्री साडे अकरा वाजता दुसरी आमची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी होतो आमदार निलेश राणे होते दत्ता सामंत होते संजू परब होते राजन तेली होते आणि आमचे संजय पडते होते संजय आंग्रे होते आम्ही देखील काही आमच्या पक्षाची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे शेवटी आम्ही देखील कधीपर्यंत वाट बघायची हा प्रश्न आहे आणि असं काही नाही की आमची ताकद नाही आहे दोन तीन पैकी दोन आमदार ज्यावेळी शिवसेनेचे आहेत निलेशजी आणि दीपकजी ते आमची ताकद देखील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे पण पन्नास टक्क्यापेक्षा ताकद जास्त असताना देखील आम्ही ज्यावेळी सांगतो की आम्हाला संयमानं घ्यायचं आहे आम्हाला युती करून लढायचंय समोरचा जसा रिस्पॉन्स येईल तसं वागू आता त्यांनी मैत्रीपूर्णाची तयारी केलेली आहे आम्ही देखील केलेली आहे काल त्याचा थोडा ट्रेलर आपण वेंगुर्ल्यामध्ये बघितला असेल त्याच्यामुळे असं काही नसतं जर युती झाली तर युतीनं लढू जर मैत्रीपूर्णची कोणाला इच्छा असेल तर मैत्रीपूर्ण एक लक्षात घ्या मी आणि दीपक भाई दोघ एकत्र एक मुख्यमंत्री मोदयांना भेटलो मुख्यमंत्री मोदयांना भेटल्यानंतर त्यांनी कुठेही नकारात्मक भूमिका आमच्याकडे दाखवलेली नव्हती मी स्वतः तीन ते चार वेळा चव्हाण साहेबांना भेटलो चव्हाण साहेबांनी देखील त्याचा प्रयत्न केला पण स्वतः पालकमंत्री महोदयांचं जर म्हणणं असेल की मैत्रीपूर्ण लढायचा आहे तर त्याचा निर्णय भारतीय जनता पार्टी घेईल आणि आमचा निर्णय आम्ही घेऊ साहेब दीपक केसरीश ठेवायला पाहिजे आपल्याला पण असं वाटतं का की नितेश राणे बोलायला भान ठेवायला पाहिजे तुम्ही जर इतिहास बघितला सिंधुदुर्गाच्या राजकारणाचा आणि दीपकबाईंच्या राजकीय कारकिर्दीचा तर दीपकबाई किती संयमी आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे दीपक भाईनी अनेक वेळा कटुता बाजूला ठेवून देखील राजकारणामध्ये संयमाची भूमिका घेतली संवादाची भूमिका घेतली आणि अशी व्यक्ती ज्या दुखावली जाते तर त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य असू शकतं शकतात बैठकीला उपस्थित होतात मुख्यमंत्री असतील रवींद्र चव्हाण असतील यांच्यासोबत दीपक भाईनीच सांगितलं होतं की तुम्ही निर्णय घेणार आहात मुळात दीपक भाई असं म्हणतायेत की माशी शिंकली कुठे काल सांगितलं ना माशी शिंकली कुठे काल दीपक भाईने क्लिअर केलं आज देखील कदाचित दीपक भाई पत्रकार परिषद घेतील पण एक महत्वाची गोष्ट आहे मी देखील काल सावंतवाडीमध्ये असं सांगितलं की माझी राजकीय कारकिर्दी बघितलेली त्यामुळे ते आमच्या सगळ्यांपेक्षा सिनियर आहेत ज्येष्ठ आहेत तर त्यांच्या व्यक्तिमत्वाची कोणी अवेलना करून या मताची आम्ही आहोत आणि एवढे आम्ही स्वस्त पण नाही आहोत त्याच्यामुळे दीपक भाई जो जिल्ह्यामध्ये निर्णय घेतील निलेशजींच्या साथी ना तो मला संपर्क मंत्री म्हणून मान्य असेल आणि तो निर्णय त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही ताकदीनं शकत नाही नाही मी असं सांगितलं की शेवटी आम्ही लोकसभेमध्ये एकत्र आहोत विधानसभेमध्ये एकत्र आहोत कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सा। आम्ही स्वबळावर लढायचं आणि स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतः आमदार होण्यासाठी स्वतः खासदार होण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना एकत्र करायचं हो। ही कटुता जी आहे ही भविष्यातल्या खासदारकीला आमदारकीला अशीच राहू शकते आमची लवचिक भूमिका नाही आमची नरमाईची भूमिका आहे आणि संयम आहे याचा अर्थ आम्ही हदबल नाही मुद्दा असा राहतो की ज्या पद्धतीनं आम्ही संयमानं बोलतोय आम्ही संयमानं युती करा म्हणून सांगतो याचा कारणाचा दुसरा भाग काय तर आमच्या भांडणामध्ये आमचा जो विरोधक आहे ज्याचं सध्या कुठेही अस्तित्व दिसत नाही त्याला परत नवी संजीवनी मिळू नये हीच आमची भूमिका आहे त्याच्यामुळे ही भूमिका नम्राईची असू शकत नाही ही नम्रतेची भूमिका आहे अशा पद्धतीने समजा शहर विकास आघाडी कणकवली माझी अस्तित्वात आली झाली नाही जर उद्धव ठाकरे असेल शिंदेसेना असेल एकत्र आले शहर विकास आघाडी केली तर आपलं आपला पाठिंबा असतो काय पहिली गोष्ट शहर विकास आघाडी मला जे कळतंय की कुठच्याही पक्षाची नाही ही सर्व पक्षीय होते असं मला कालचं चित्र म्हणजे ज्या चर्चा आमच्या झाल्या आणि त्याच्यामध्ये आमचा काय संबंध आहे शिवसेना शेवटी कणकवलीतल्या परिस्थितीवर काही गोष्टी हो अवलंबून आहेत त्याच्यामुळे तिथं शिवसेना पुढाकार घेते आणि युबीटी बरोबर जाते जा ते कुठेही शक्यता नाही युबीटी बरोबर युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही परंतु शहर विकास आघाडी ही कुठच्या पक्षाची नाही मला असं वाटतं सर्व पक्षीय काहीतरी निर्णय घेत होतोय आपण बघितलं पाहिजे आपण सगळ्यांनी काय करूया सिंधुदुर्गची निवडणूक बाल्कनीत बसून बघू काय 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 कसं कसं चाललंय आणि निकालानंतर लक्षात येईल बी अस्तित्व किती आहे आमचं अस्तित्व किती आहे आणि बाकी ज्यांचं अस्तित्व किती सर्व पक्ष एकत्र येऊन भाजप विरोधात लढतील नाही त्यामुळे असं चित्र दिसत नाही वेंगुर्ल्यामध्ये कुठेही सर्वपक्षीय नाही कणकवलीमध्ये तेच तुम्हाला सांगितलं कणकवलीच्या त्या मुमेंटमध्ये कुठेही मंत्री म्हणून माझा संबंध नाही पक्षाचा उपनेता म्हणून माझा संबंध नाही एकनाथ शिंदे साहेबांचा संबंध नाही आणि दीपक बाईंचा पण नाही तिथं स्थानिक लेवलला उपयोग करत असतील आपण कोणाचं तोंड शकतो बरोबर आहे की नाही त्याच्यामुळे उपयोग होतोय त्याला काय माझा पर्याय नाही बरा मान्यांनी एक असा आरोप केलाय की रत्नागिरीमध्ये चव्वेचाळीस हजार कोटींचा डांबर गोटा झालाय आणि नाही चार लाख चाळीस कोटींचा असेल कोणाचा प्रश्न विचारताय मला चार वेळा डांबर फासले लोकांनी त्याच्यामुळे त्यांच्यावर मी बोलत नाही त्यांनी अनुभव आणि ही दोन हजार चार ला देखील ही स्टेप होती दोन हजार नऊ ला देखील ही स्टेप होती दोन हजार चौदा ला पण ही स्टेप होती दोन हजार एकोणीस ला काही इकडे तिकडे झालं म्हणून ते माझ्यासोबत आले इकडे तिकडे याचा अर्थ घ्या लक्षात घ्या परत ते तिकडे गेले परत ती स्टेप होती आता जे मतदारसंघ जी लोक मला पन्नास पन्नास हजार एक एक मत एक लाख मताला निवडून देतात आणि हे पडतात त्यांच्यावर मी काय बोलायचं माझी देखील विनंती आहे ही टेप त्यांनी पंचवीस वर्ष अशीच वाजवलेली आहे मतदारांना माहिती आहे उदय सामंत काय आहे आणि हा माझ्यावर आक्षेप नाही लक्षात हा माझ्या वडिलांवर घेतलेला आक्षेप आहे आणि माझ्या वडिलांची कारकीर्द सिंधुदुर्गात सुरू झाली सोळा हजारच पहिलं काम घेतलं आता कदाचित ते सोळा कोटीचं काम घेत असतील त्याच्यामुळे असू या कोणाबद्दल असू नये आपण त्यांनी देखील मोठं व्हावं ना त्यांचे मुलं देखील कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी देखील मोठं व्हावं कदाचित त्यांनी फसवून एम आयडी सीला कुठं दुसरीकडे प्लांट लावले असतील तरी मोठं व्हावं मी तिकडे लक्ष देत नाही जरी माझ्या विभागामध्ये त्यांनी अनियमितता केलेली आहे तरी देखील मी लक्ष देत नाही त्याच्यामुळे माझी विनंती अशी आहे की त्यांच्या द्यायची आणि त्यांना बोलून किती मोठ करायचं हे मला देखील कळलं पाहिजे त्याच्यामुळे ते जे काय बोललेले आहेत ते आजच बोललेले नाही पंचवीस वर्ष बोलतायत आणि त्यांना लोक काय किंमत देत आहेत हे निवडणुकीतना दिसत आहे

त्याची मी माहिती घेतो अभ्यास करतो आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्गामध्ये असतानाच तुमच्याशी बोलतो तुमचे मेहरबान झालं असं म्हटलं जाते परवानगी कंपनीला हीच खरी गंमत आहे तुम्ही देखील फेक किती बळी पडता मूर्तिमंत उदाहरण आहे माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना मित्र म्हणून थोडंफार प्रत्येक विभागाचा अभ्यास आपण केला पाहिजे रात्री दहा वाजता मला हा प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या विभागानं एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी ही पाचशे रुपये केली मला देखील धक्का बसला की माझ्या शिवाय कसं झालं नंतर तुमच्या देखील लक्षात आलं असेल माझ्या देखील दुसऱ्या दिवशी लक्षात आलं हे कुठच्या तरी तहसीलदारनं केलेलं काम होतं महसूल विभागाचा विषय होता पण आता कसं उदय सामंतचं नाव घेतल्यानंतर काही लोकांना मोठं होता येतं म्हणून कदाचित माझं नाव घेत असतील तुम्हाला सिंधुदुर्गवासी म्हणून अभिमान असला पाहिजे की माझं नाव घेतल्यानंतर काही लोक मोठं होतात पण माझं नाव घेतलं तर मी काय करू माझ्या खात्याशी काही त्याचा संबंध नाही सुतारामही संबंध नाही फक्त आय पार्क तुम्ही करणार असाल आणि आमच्याकडे इन्सेंटिव्ह मागणार असाल तर हे हे कागदपत्र आम्हाला लागतात तरच आम्ही तुम्हाला परवानगी देऊ अशा पद्धतीचं इंटेंट पत्र फक्त आम्ही दिलेलं होतं लेटर दिलेलं होतं पलीकडे आमचा काहीही संबंध नाही बघा इलेक्शन आल्यामुळे जे काय पार्थ पवारांच्या बाबतीमध्ये तुमच्या माध्यमातून बघायला मिळतंय ऐकायला मिळतंय या पार्श्वभूमीवर अजितदादांचा राजीनामा मागणं म्हणजे अजितदादांच्या राजकीय अस्तित्वाला विरोधक घाबरतात हे सिद्ध झालेलं आहे एक महत्वाचा मुद्दा असा होतो की नव्याण्णव टक्के शहर असलेल्या पार्ट पवारवरती गुन्हा दाखल होत नाही आणि नऊ जणांवर इतर गुन्हा दाखल होतो यात काही काळ आहे असं विरोधक पण त्याच्यामध्ये महाव्यवस्थापक जे कोण आहेत त्यांनी कट जे मुखत्यार झालेलं होतं जे अग्रिमेंट झालेलं होतं ते पुराव्यानिषयी आपल्याला दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये पार्थ पवारांचं कुठेही नाव नव्हतं तिथं काहीतरी एक पाटील नावाची व्यक्ती आहे त्यांचं ते नाव होतं अलूटमेंट अचानक थांबवण्यात आलंय काय नेमकी कारण आहे त्या बाबतीमध्ये जागेचे दर कमी केल्यानंतर सुद्धा जागा विक्री होत नव्हती म्हणून गोल्फ कोर्सचा नक्की विचार आम्ही करणार होतो परंतु तिथल्या सरपंचांची चर्चा झाली विशेषतः दीपक बाईंनी मला त्याच्यामध्ये मध्यस्थी करून सांगितलं आमचे जिल्हा प्रमुख संजू परब आहे त्यांनी देखील तिथल्या सरपंचांची बैठक घेतली आणि त्या सगळ्या प्रक्रियेला आपण स्थगिती दिलेली आहे आणि येत्या पुढच्या कालावधीमध्ये जी काही तिथल्या सरपंचांची आणि तिथल्या लोकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा प्लॉट ते ओपन करावे तशा पद्धतीचे प्लॉट आपण ओपन करणार आहोत नारायण राणे अजून तर निश्चित नाही परंतु राणेसाहेबांची प्रेस कॉन्फरन्स बारा वाजता आहे आमच्या देखील काही मिटिंग त्याच्यानंतर राणेसाहेबांना जर वेळ असेल तर कारण तुम्ही वारंवार सांगताय की नारायण हे बघा आम्ही जरी शिंदे साहेबांच्या सोबत त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलो तरी मग अशी मी काय सांगितलं आम्ही नरमाईची भूमिका घेतली आम्ही वागतो जे आहे ते स्वीकारलं पाहिजे या सिंधुदुर्गामध्ये विकासात्मक जडणघडणीमध्ये राणेसाहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे त्यांनी विकासात्मक दिशा या सिंधुदुर्गाला दिली त्यांनी पर्यटन जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा केला त्याच्यामुळे असं नेतृत्व जे सिनियर नेतृत्व आहे जे आमचे खासदार आहेत माझे मुख्यमंत्री राहिलेले आहेत माझे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत त्यांच्या सल्ल्यानं जायचं कोणाच्या सल्ल्यानं द्यायचं बरोबर ना जे सिनियर आहेत त्यांच्या सल्ल्यानं जाऊ धन्यवाद मात्र आपण म्हणजे शिवसेना आहे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची जी भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये काल रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली तिथे रत्नागिरी जिल्ह्याची युती निश्चित झाली शेवटी महायुतीमध्ये नैसर्गिक अलायन्स जी आहे ती शिवसेना आणि भाजपची आहे त्याच्यामुळे भाजप आणि शिवसेनेनं पहिला एक एकत्र आलं पाहिजे बरोबर एन सी घेतलं पाहिजे ही आमची भूमिका आहे आता सिंधुदुर्गामध्ये स्वतः पालकमंत्री मोदी यांनी सांगितले की मैत्रीपूर्ण लढायचं आहे आज त्याच्यानंतर काहीतरी बारा वाजता आमचे मार्गदर्शक आदरणीय राणे राणेसाहेबांची देखील काहीतरी पत्रकार परिषद आहे पण पर ठीक आहे जर युती करून लढायचं नसेल मैत्रीपूर्ण लढायचं असेल आमची देखील तयारी आमची देखील तयारी झाली काल एक बातमी आली की शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना भाजपला रोखण्यासाठी एकत्र निवडणूक लढवतील अशी चर्चा होती नेमकं काय त्याचा का पहिली गोष्ट अशी आहे की भाजपला रोखण्यासाठी कुठचीही पावलं सिंधुदुर्गामध्ये नाही शिवसेनेकडनं महाराष्ट्रात टाकली जाणार नाही पहिली महत्वाची गोष्ट दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आता मैत्रीपूर्ण लढत करायची की स्वबळावर लढायचं आम्ही तर मैत्रीचा हात कायमस्वरूपी पुढे केलेला आहे मी संपर्क मंत्री असताना देखील वारंवार मी सांगितलेलं आहे की आपल्याला युती करूनच पुढे जायचं आहे काल रात्री पहिली जी आमची बैठक झाली सावंतवाडीमध्ये दीपक बाईंच्या अध्यक्षतेखाली तिथे देखील आम्ही ऑप्शन ओपन ठेवलेला आहे पण असं नाही ऑप्शन जर बंद झाला तर आम्ही लढणार नाही ह्याच्यातला भाग नाही आम्ही चारही नगरपालिकांमध्ये शिवसेनेचे आमचे उमेदवार उभे असतील आणि तिथे धनुष्यबाणावर आम्ही लढू पण ही झाली टोकाची भूमिका पण त्याच्या अगोदर हो आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे ही आमची भूमिका आहे काल रात्री साडे अकरा वाजता दुसरी आमची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी होतो आमदार निलेशजी राणे होते दत्ता सामंत होते संजू परब होते राजन तेली होते आणि आमचे संजय पडते होते संजय आंग्रे होते आम्ही देखील काही आमच्या पक्षाची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे शेवटी आम्ही देखील कधीपर्यंत वाट बघायची हा प्रश्न आहे आणि असं काही नाही की आमची ताकद नाही आहे दोन तीनपैकी दोन आमदार जे शिवसेनेचे आहेत निलेशजी आणि दीपकजी आमची ताकद देखील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे पण पन्नास टक्क्यापेक्षा ताकद जास्त असताना देखील आम्ही ज्यावेळी सांगतो की आम्हाला संयमानं घ्यायचंय आम्हाला युती करून लढायचं आहे समोरचा जसा रिस्पॉन्स येईल तसं वागू आता त्यांनी मैत्रीपूर्णची तयारी केलेली आहे आम्ही देखील केलेली आहे काल त्याचा थोडा ट्रेलर आपण वेंगुर्ल्यामध्ये बघितला असेल त्याच्यामुळे असं काय नसतं जर युती झाली तर युतीनं लढू जर मैत्रीपूर्णची कोणाला इच्छा असेल तर मैत्रीपूर्ण लढू मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांची आपण भेट घेतला त्यावेळी ते अनुकूल <coughs> म्हणाले एक लक्षात घ्या मी आणि दीपक भाई दोघं एकत्र एक मुख्यमंत्री महोदयांना भेटलो मुख्यमंत्री मोदयांना भेटल्यानंतर त्यांनी कुठेही नकारात्मक भूमिका आमच्याकडे दाखवलेली नव्हती मी स्वतः तीन ते चार वेळा चव्हाण साहेबांना भेटलो चव्हाण साहेबांनी देखील त्याचा प्रयत्न दे केला पण स्वतः पालकमंत्री महोदयांचं जर म्हणणं असेल की मैत्रीपूर्ण लढायचं आहे तर त्याचा निर्णय भारतीय जनता पार्टी घेईल आणि आमचा निर्णय आम्ही घेऊ साहेब दीपक तुम्ही जर इतिहास बघितला राजकारणाचा आणि दीपकबाईंच्या राजकीय कारकिर्दीचा तर दीपकबाई किती संयमी आहे ते आपल्या सगळ्यांना माहितीये आहे दीपकबाईंनी अनेक वेळा कटुता बाजूला ठेवून देखील राजकारणामध्ये संयमाची भूमिका घेतली संवादाची भूमिका घेतली आणि अशी व्यक्ती ज्यावेळी दुखावली जाते तर त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य असू शकतं ना संदर्भात उपस्थित मुख्यमंत्री नाव यांच्यासोबत की तुम्ही निर्णय घेणार आहात मुळात दीपक भाई असं म्हणताय की माशी शिंकले कुठे युती संदर्भात काल सांगितलं ना माशी शिंकली कुठे काल दीपक भाई यांनी क्लिअर केलं आज देखील कदाचित दीपक भाई पत्रकार परिषद घेतील पण एक महत्वाची गोष्ट आहे मी देखील काल सावंतवाडीमध्ये असं सांगितलं की माझी राजकीय दीपक भाईने बघितली मोठी असताना त्यामुळे ते आमच्या सगळ्यांपेक्षा सिनियर आहेत ज्येष्ठ आहेत तर त्यांच्या व्यक्तिमत्वाची कोणी अवेल करू करून या जे आम्ही आहोत आणि एवढे आम्ही स्वस्त पण नाही आहोत त्याच्यामुळे दीपक भाई जो जिल्ह्यामध्ये निर्णय घेतील निलेशजींच्या साथीनं तो मला संपर्क मंत्री म्हणून मान्य असेल आणि तो निर्णय त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही ताकदीनं शकत नाही नाही मी असं सांगितलं की शेवटी आम्ही लोकसभेमध्ये एकत्र आहोत विधानसभेमध्ये एकत्र आहोत कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही स्वबळावर लढायचं आणि स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतः आमदार होण्यासाठी स्वतः खासदार होण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना एकत्र करायचं हो। ही कटुता जी आहे ही भविष्यातल्या खासदारकीला आमदारकीला अशीच राहू शकते आमची लवचिक भूमिका नाही आमची नरमाईची भूमिका आहे आणि संयम आहे याचा अर्थ आम्ही हदबल नाही मुद्दा असा राहतो की ज्या पद्धतीनं आम्ही संयमानं बोलतोय आम्ही संयमानं युती करा म्हणून सांगतो याचा कारणाचा दुसरा भाग काय तर आमच्या भांडणामध्ये आमचा जो विरोधक आहे ज्याचं सध्या कुठेही अस्तित्व दिसत नाही त्याला परत नवी संजीवनी मिळू नये हीच आमची भूमिका आहे त्याच्यामुळे ही भूमिका नम्राईची असू शकत नाही ही नम्रतेची भूमिका आहे अशा पद्धतीने समजा शहर विकास आघाडी कणकवली माझी अस्तित्वात आली झाली नाही जर उद्धव ठाकरे असेल शिंदेसेना असेल एकत्र आले शहर विकास आघाडी केली तर आपलं आपला पाठिंबा असतो काय पहिली गोष्ट शहर विकास आघाडी मला जे कळतंय की कुठच्याही पक्षाची नाही ही सर्व पक्षीय होते असं मला कालचं चित्र म्हणजे ज्या चर्चा आमच्या झाल्या आणि त्याच्यामध्ये आमचा काय संबंध आहे शिवसेना शेवटी कणकवलीतल्या परिस्थितीवर काही गोष्टी हो अवलंबून आहेत त्याच्यामुळे तिथं शिवसेना पुढाकार घेते आणि युबीटी बरोबर जाते ते कुठेही शक्यता नाही युबीटी बरोबर युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही परंतु शहर विकास आघाडी ही कुठच्या पक्षाची नाही मला असं वाटतं सर्व पक्षीय काहीतरी निर्णय घेत होतोय आपण बघितलं पाहिजे आपण सगळ्यांनी काय करूया सिंधुदुर्गची निवडणूक बाल्कनीत बसून बघू काय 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 कसं कसं चाललंय आणि निकालानंतर लक्षात येईल बी अस्तित्व किती आहे आमचं अस्तित्व किती आहे आणि बाकी ज्यांचं अस्तित्व किती असं म्हटलंय की जो काल जो ट्रेलर झाला आहे कणकवली सर्व पक्ष एकत्र येऊन भाजप विरोधात लढतील त्यामुळे असं चित्र दिसत नाही वेंगुर्ल्यामध्ये कुठेही सर्वपक्षीय नाही कणकवलीमध्ये तेच तुम्हाला सांगितलं कणकवलीच्या त्या मुमेंटमध्ये कुठेही संपर्क मंत्री म्हणून माझा संबंध नाही पक्षाचा उपनेता म्हणून माझा संबंध नाही संबंध नाही आणि दीपक बाईंचा पण नाही तिथं आणि आमच्या नावाचा उपयोग करत असतील आपण तोंड धरू शकतो बरोबर आहे की नाही त्याच्यामुळे उपयोग होतोय त्याला काय माझा पर्याय नाही बरा मान्यांनी एक असा आरोप केलाय की रत्नागिरीमध्ये चव्वेचाळीस हजार कोटींचा डांबर गोटा झालाय आणि नाही चार लाख चाळीस कोटींचा असेल कोणाचा प्रश्न विचारताय मला चार वेळा डांबर फासलंय लोकांनी त्याच्यामुळे त्यांच्यावर मी बोलत नाही त्यांनी अनुभव आणि ही दोन हजार चार ला देखील ही स्टेप होती दोन हजार नऊ ला देखील ही स्टेप होती दोन हजार चौदा ला पण ही स्टेप होती दोन हजार एकोणीस ला काही इकडे तिकडे झालं म्हणून ते माझ्यासोबत आले इकडे तिकडे याचा अर्थ घ्या लक्षात घ्या परत ते तिकडे गेले परत ती स्टेप होती आता जे मतदारसंघ जी लोक मला पन्नास पन्नास हजार एक एक मत एक लाख मताला निवडून देतात आणि हे पडतात त्यांच्यावर मी काय बोलायचं माझी देखील विनंती आहे ही टेप त्यांनी पंचवीस वर्ष अशीच वाजवलेली आहे मतदारांना माहिती आहे उदय सामंत काय आहे आणि हा माझ्यावर आक्षेप नाही लक्षात हा माझ्या वडिलांवर घेतलेला आक्षेप आहे आणि माझ्या वडिलांची कारकीर्द सिंधुदुर्गात सुरू झाली सोळा हजारच पहिलं काम घेतलं आता कदाचित ते सोळा कोटीचं काम घेत असतील त्याच्यामुळे असू या कोणाबद्दल असू नये आपण त्यांनी देखील मोठं व्हावं ना त्यांचे मुलं देखील कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी देखील मोठं व्हावं कदाचित त्यांनी फसवून एम आयडी सीला कुठं दुसरीकडे प्लांट लावले असतील तरी मोठं व्हावा मी तिकडे लक्ष देत नाही जरी माझ्या विभागामध्ये त्यांनी अनियमितता केलेली आहे तरी देखील मी लक्ष देत नाही लक्षात घ्या लक्षा त्याच्यामुळे माझी विनंती अशी आहे की त्यांच्या बोलण्याला मी किती किंमत द्यायची आणि त्यांना किती मोठ करायचं हे मला देखील कळलं पाहिजे त्याच्यामुळे ते जे काय बोललेले आहेत ते आजच बोललेले नाही पंचवीस वर्ष बोलतायत आणि त्यांना लोक काय किंमत देत आहेत हे निवडणुकीतना दिसत आहे बाबतीमध्ये मला जे काल माहिती मिळाली स्वतः अजितदा पत्रकार परिषद घेऊन काही खुलासा केलाय आता पार्थ पवारांच्या बाबतीमध्ये स्वतः माननीय अजित अजितदा खुलासा केल्यानंतर मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही वेरट्टीवार साहेबांनी प्रताप सरनाईकांवर काय आरोप केलेत हे मला खरोखरच माहिती नाही त्याची मी माहिती घेतो अभ्यास करतो आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्गामध्ये असतानाच तुमच्याशी बोलतो पार तुमचे मेहरबान झालं असं म्हटलं जाते परवानगी कंपनीला जा हीच खरी गंमत आहे तुम्ही देखील फेक किती बळी पडता मूर्तिमंत उदाहरण आहे माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना मित्र म्हणून थोडंफार प्रत्येक विभागाचा अभ्यास आपण केला पाहिजे रात्री दहा वाजता मला हा प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या विभागानं एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी की पाचशे रुपये केली मला देखील धक्का बसला की माझ्या शिवाय कसं झालं नंतर तुमच्या देखील लक्षात आलं असेल माझ्या देखील दुसऱ्या दिवशी लक्षात आलं हे कुठच्या तरी तहसीलदारनं केलेलं काम होतं महसूल विभागाचा विषय होता पण आता कसं उदय सामंतचं नाव घेतल्यानंतर काही लोकांना मोठं होता येतं म्हणून कदाचित माझं नाव घेत असतील तुम्हाला सिंधुदुर्गवासी म्हणून अभिमान असला पाहिजे की माझं नाव घेतल्यानंतर काही लोक मोठं होतात माझं नाव घेतलं तर मी काय करू माझ्या खात्याशी काही त्याचा संबंध नाही सुतारामही संबंध नाही फक्त आय पार्क तुम्ही करणार असाल आणि आमच्याकडे इन्सेंटिव्ह मागणार असाल तर हे हे कागदपत्र आम्हाला लागतात तरच